लिंबाजी पाटलांचा वाडा, लिंबाजी पाटलांचा प्रदर्शन या ठिकाणी पाहायला मिळालं. खरंच या गाड्याचा आनंद घेत आहे. दोन बैलाचा डोंगरा गाडा
ए ह्याचा बघ आला कोणाचा बी गाडा आहे माहिती आहे तो? ते आई गाठली खाली सोडला गाडा.
चार बैलांचा चौरा गाडा.
अनिल सावंत चालता, अनिल सावंत नाही बैल येणार व्यवस्थित.
यांचा हा चार बैलांचा गाडा जुबेल फॅन्स क्लब पांडुरंग शेठ शिंदे यांचा हा चार चार बैलाचा गाड्याच्या गाड्यावरती लक्ष द्या. गाडा सुटली, आओ पुढे येऊ द्या गाडा, जरा काळजी घ्या. दत्ता मेंबर, दत्ता मेंबर, दत्ता मेंबर यांचा हा चार बैलाचा चौरा गाडा.
आपला का आपल्या बाबतीच आहे दत्ता मेंबर रिजा पळतोय.
दत्ता मेंबर यांचा चार बैलाचा चौरा गाडा.
अरे आपल्या म्हणजे काय आपला गाडा आहे मोर बावकीचा, बावकीचा गाडा आहे बावकीचा.
उत्कृष्ट असं प्रदर्शन.
अरे दत्तर काय बी बोलतोय या.
सिकंदर बाबाच्या यात्रेनिमित्त आपण सर्व बैलगाडा मालक या ठिकाणी उपस्थित आहात. पाठीमागून गाड्याच्या गाड्यावरती लक्ष द्या. चार बैलाचा गाडा येतोय. बाजूला करून घ्या पुढच्या ट्रॅक मधली मंडळी. चार बैलांचा चौरा गाडा.
निघणार निघणार सर, बैल येते सर.
गाडा बैलगाडा मालक म्हणून अण्णांची त्यांची कृषी निवड आहे. गाडा सुद्धा
एक नंबर.
सुंदर असं प्रदर्शन श्रीरंग शेठ शिंदे यांचा हा गाडा उत्कृष्ट प्रदर्शन या ठिकाणी लेंगरेचे धावपट्टू सुरू नाना आणि विठ्ठल, त्याचबरोबर सुधीर गायकवाड, भरत मुळे, गोरख जाधव बोलचा ही मंडळी.
ए गाडाला भाऊ, ए भाऊ.
पाठीमागून गाड्यावरती दोन बैलाच्या गाड्यावरती लक्ष द्या. ए, पाठीमागे लक्ष द्या, पाठीमागे लक्ष द्या, पाठीमागे लक्ष द्या. अतिशय उत्कृष्ट असं प्रदर्शन. दोन बैलांचा हा दोनग्या गाडा या ठिकाणी जितेंद्र शेठ शिंदे, सुनील शेठ शिंदे, सोमाबुवांचा हा गाडा उत्कृष्ट प्रदर्शन.
साहेब्या, अ साहेब्या.
छकड्याचं प्रदर्शन लेंगऱ्याचा आबा ड्रायव्हर आणि लेंगऱ्याचा धावपट्टू दादूस गुजले या ठिकाणी धावतोय. उत्कृष्ट असं बघा असं.
आब्या.
पाठीमागे सरा. चार बैलाचा चौऱ्या गाडा. किसन शेठ किसन बापू सावंत, अर्चना मेडिकल, अर्चना हार्डवेअर लेंगरे बापूंचा हा चार बैलांचा हा गाडा. उत्कृष्ट असा प्रदर्शन. चार बैलांचा चौऱ्या गाडा. किसन बापू सावंत बापूंचा हा गाडा उत्कृष्ट असा प्रदर्शन. हार्दिक अभिनंदन. आपण अहो, बैलाने धसका दिला तर आपलं काय होईल?
संपतील की आता. काय
आपण कुठं, आपला मोबाईल कुठे, त्यातलं सिम कार्ड आणि बॅटरी कुठे, पत्ता बी लागायचा नाही. चार बैलांचा चौरा गाडा. थांबा थांबा थांबा. अहो अरुण भाऊ, जरा थांबू द्या, जरा खालचं गाडी थांबू द्या. हे पूर्ण ट्रॅक मोकळे करा. पोलीस मित्रांना विनंती, अहो बैल पळतायत, बैलाला पळाल तर रस्ता ठेवा ना.
ए चला.
या मागे जरा. अरुण भाऊ, थांबू द्या जरा गाडी, त्याशिवाय मंडळी मागे सरत नाही. जरा शिस्त लागू द्या. शांत. दोन बैलाचं उत्कृष्ट असं प्रदर्शन. दोनग्या या ठिकाणी उत्कृष्ट असा दोनग्या. ज्या बैलावर असलेल्या
थांब जरा तिकडे मागे.
या ठिकाणी स्वागत. जिल्हा शल्य चिकित्सक सन्मान्य डॉक्टर विक्रमसिंह कदम सर आपल्या ठिकाणी उपस्थित
केरबा गुजले एक किरोना अजून पळतंय बरं का. वय आहे त्यांचं जवळपास 50 प्लस आहे वय, पण अजून पळते, अजून 65 वय आहे.
खरंच या मानाच्या गडासाठी सांगली जिल्हा
हा हा अ भांडा.
पाटील. बघा, संजय रावळ आणि सिराज गुजले, राज मेंढरीवाले, किरण शेख नवीन खरेदी त्यांनी केली. त्यांच्या दोन बैलाचा दोनग्या गडा बंधूंकडून या ठिकाणी त्यांनी नवीन खरेदी केली.
अरे काय येड्याला उड्या जायचं काय? बघ पत्तर रे, पत्तर बघा पत्तर.
घ्यायचंय देवा भास्कर जेबीएल ग्रुप, जेबीएल ग्रुप यांचा हा दोन बैलांचा डोंग्या गडा, जय भवानी ग्रुप यांचा हा दोन बैलांचा डोंग्या गडा. उत्कृष्ट असं प्रदर्शन. पाठीमागून गाड्या येते पूर्णपणे तो गाडा वरती जाऊ द्या. ड्रायव्हर कसा गाडी आणताय? अहो, तो ट्रॅक मोकळा करा ना. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. उत्कृष्ट असा अर्जुन शेठ शिंदे लेंगरे, अर्जुन शेठ शिंदे लेंगरे, प्रकाश बाबर गाडी, ओम प्रकाश.
गाडा पडला मित्रांनो, गेला उभा. बघ बिया हागला गाडा परत उभा. गाडा पडला मला सूट वाचला बरं मी ह्याच्यावर बोलल्यामुळे सूट चुकला माझा.